ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औरवाड येथील वाळू विक्रीला महसूल खात्याचे अभय, वाळू बहादरांचा औरवाड येथे धिंगाणा. औरवाड तालुका शिरोळ येथील कवठे गुलंद माळाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या बेकायदेशीर वाळू डेपोमधून दररोज हजारो ब्रास वाळू विक्री होत असून याला तलाठी व मंडळ अधिकारी यांचे अभय असल्याचं बोललं जातंय.
पश्चिम महाराष्ट्रात सर्व ठिकाणी वाहत्या नदीवरील वाळू उपसा करण्यासाठी बंदी आहे. यामुळे या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील व सोलापूर जिल्ह्यातील बेकायदेशीर वाळू मिरज मार्गे येथे विनापरवाना येत आहे. या ठिकाणी वाळूचे मोठ्या प्रमाणात साठे आहेत. मात्र आतापर्यंत या साठ्यावर महसूल खात्याने कोणतीच कारवाई केली नाही. यामुळे कुंपण शेत खात असल्याचा प्रकार औरवाड येथे बेकायदेशीर वाळू विक्रीबाबत होत आहे. येथील स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महसूल खात्याकडे नाव न सांगण्याच्या अटीवर तक्रार देऊनही तलाठी व मंडलाधिकारी मूग गिळून गप्प बसल्याचं चित्र या ठिकाणी आहे. एकंदरीत येथील वाळू साठ्यावर महसूल खात्याने दंडात्मक कारवाई न केल्यास नवनियुक्त जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती पुढे आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.